महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
भंदत पय्याबोधी थेरो यांनी दिली प्राचीन काळातील नालासोपारा येथे भेट. नालासोपारा भूतकालीन प्राचीन असलेले शहर आहे. याच भागांमधून पूर्ण नावाचे अरहंत भिकू तयार झाले. बाह्यदारूचे अरहंत याच भागातून तयार झाले, ज्याने बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार केला. बुद्धाने पूर्ण हे जेव्हा नालासोपाराकडे जाऊन धम्माचा प्रचार आणि प्रसार करावा अशी जेव्हा बुद्धांना बुद्धांनी विनंती केली, तेव्हा बुद्धाने त्याला सांगितलं, त्या भागातील लोक खतरनाक आहेत, पूर्ण ते तुला शिवीगाळ करतील. तेव्हा पूर्ण म्हणाला, भगवान चालेल, ते मला फक्त शिवीगाळच करतील, ते मला हाताने मारहाण तर करणार नाहीत. पूर्ण ते फार खतरनाक लोक आहेत, ते तुला हातानेही मारहाण करतील. तेव्हा पूर्ण म्हणतो की भगवान ठीक आहे, मला हातानेच मारतील, काठी दंडाने तर मारणार नाहीत. अरे पूर्ण, ते फार खतरनाक लोक आहेत, ते तुला काठीनेही मारतील. ठीक आहे भगवान, मला ते शस्त्राने तर मारणार नाहीत ना? बुद्ध म्हणाले, ते तुला शस्त्रानेही मारतील, ते फार खतरनाक लोक आहेत. भगवान ठीक आहे, ते मला शस्त्रानेच मारतील. बुद्ध म्हणाले, तुला शस्त्राने मारतील, जीवे तर मारणार नाहीत ना? अरे ते खतरनाक लोक आहेत, तुला ते जीवेही मारतील. ठीक आहे भगवान. काही लोक धम्म नीट न समजल्यामुळे किंवा निराशा प्राप्त झाल्यामुळे मागणी आत्महत्या ही धम्मामध्ये आत्महत्या करणे म्हणजे दुर्गती होणे असेच आहे. त्यामुळे भगवान, मला जर कोणी मारत असेल तर त्यामुळे माझी मुक्तीच होईल. तेव्हा भगवंतांनी त्याच्या चित्ताची अवस्था आपल्या बोधिचित्ताने जाणून त्याला सांगितले, पूर्ण, आता कोणत्याही काळी तू माझ्या तू तुझ्या सुनापरांत परिसरामध्ये जाऊन धम्माचा प्रचार आणि प्रसार करू शकतो. पूर्वीचे ते शहर म्हणजे सुरापरांत. या ठिकाणाला पय्याबोधी थेरो यांनी भेट दिली व त्या ठिकाणी ध्यान साधना केली आहे.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon.
And press the.
Bell icon. Never miss an update. Never miss an update.